नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता नेवगी, तुमचं आमच्या या युट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे रायवळ आंब्याचं रायतं मालवणी पद्धतीने, जे मालवण आणि कोकण साईडला जास्त प्रमाणात बनवलं जातं, बेसिकली मँगो सीझन मध्ये. चला तर वळूया मग आपल्या आजच्या रेसिपीकडे. तर हे आपले रायवळ आंबे आहेत, हे मी ते सहा घेतलेले आहेत. ह्याचे देठ काढून मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता यांना गरम पाण्यामध्ये टाकायचे आणि दहा मिनिटं मंद आचेवर त्याला वाफवून घ्यायचं. तर आता इथे आपले आंबे वाफून झालेले आहेत, चांगला वास पण येतोय. तर याला आता आपण एका याच्यामध्ये काढून घेऊया ताटामध्ये. आता एक पाच मिनिटं हे आंबे थोडे थंड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर त्याचे त्याची सालं काढून आतला जो पल्प असतो तो काढून घ्यायचा. तर आता हे आपण आंबे सोलून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण थोडंसं तिखट, लाल तिखट आणि थोडीशी हळद ऍड करून घ्यायची. त्या व्यतिरिक्त जे जे लागणारं सामान आहे ते म्हणजे मोहरी, लसूण, कढीपत्ता, हिंग, चवीपुरते मीठ, ओलं खोबरं आणि गूळ. तर आता कढई गरम करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथे आता आपली आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी लसूण टाकायची आहे. त्याच्यानंतर थोडीशी मोहरी एक चमचा, त्याच्यानंतर थोडंसं हिंग आणि कढीपत्ता. ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला. तर इथे आपली फोडणी तयार आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला जो आपण सोलून घेतलेला आंबे आहेत ते त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे सावकाश. व हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित लो फ्लेमवर.
त्याच्यामध्ये हे पाणी थोडं टाकून घ्यायचं. त्यामध्ये मीठ ऍड करायचं थोडंसं चवीपुरतं आणि याला एक दहा मिनिटं आपण शिजू द्यायचं. तर ऑलमोस्ट आपलं हे रायतं रेडी आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला आता थोडं खोबरं आणि गूळ ऍड करून घ्यायचं आहे. खोबरं तुम्ही ऑप्शनल ठेवू शकता, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर थोडं गूळ टाकायचं. गूळ याच्यासाठी की थोडासा एक आंबट गोडपणा मेंटेन राहावा म्हणून, कारण कधी कधी रायवळ आंबा हा आंबट निघतो त्या गोष्टीसाठी. आणि याला थोडं फिरवून घ्यायचं आणि एक अजून पाच मिनिटं त्याला शिजू द्यायचं. तर अशा प्रकारे आपलं रायतं तयार आहे. छान घमघमाट सुटलाय. अशा छान छान मालवणी रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.